काय म्हणते त्याला? आ अवापाव, अवापाव म्हणते. हा हा बापरे, वडा टाक ना मग त्याच्यात, ऍड कर ना तो वडा. टाकून दे तुला वडा त्याच्यात. टाक मग तू त्याच्यात वडा टाकतो. नो नो टाकत. बरं बरं. हम्म हम्म अव्वा पाव घेऊन दिला. बेबी माझा हा हात दुखत आहे ना श्रेयू, हा हात लचकला माझा श्रेयू. ओके, सकाळी घेतलं होतं ना तर तेव्हा माझा हात नाही का असं थोडासा लचका पडला, त्याच्यामुळे हात दुखत आहे माझा. नंतर घे ना तुला थोड्या वेळाने कडेवर. ओके, मस्त बाहेर बसून खुर्चीवर बाकायदा श्रेयांचा वडापाव खाणं चालू आहे. एकदम शाही काम आहे ना Shreyu? You like vada pav? Yes. Okay. आणि माझा स्वयंपाक राहिला, इकडे लाईट गेलेली आहे नुकतंच, आमच्याकडले लाईट गेली. आणि इकडे श्रेयूचं पा किती मस्त बिंदास वडापाव खाणं चालू आहे खुर्चीवर बसून. आता काय, आता जवळ येतो माझ्या. बाई दे ना मला, दे ना वडापाव तुझा. मला नाही देत काय? ओ नो, लय हुशार आहे रे तू. गॅसवर दूध ठेवलेलं आहे म्हटलं मला आठवण देशील, नाही तर दूध आपलं कालच्यासारखं सगळं खराब होऊन जाणार, करपून जाणार. गंज पण करपून जाणार आणि दूध पण करपून जाणार. बाप्पा, Shreyansh is a vada pav lover है ना Shreyu? You like vada pav? You like vada pav है ना? असं नसते खात, असं खात. गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता वाजले आहे सकाळचे दहा आणि इकडे आता लाईट गेलेली होती लगेच, तर परत आलेली आहे आमची लाईट. हा श्रेयू पहा आमचा इकडे मस्त वडापाव खाणं चालू आहे. आणि आजची तारीख आहे नऊ जून आणि आजचा आहे संडे. सो हितेश गेले ऑफिसला, कारण की पावसाळ्यात नाही का इकडे थोडीशी इमर्जन्सी ड्युटी ला लागते, म्हणजे कुठे कुठे झाडं वगैरे पडले वगैरे तर लगेच सगळं काम व्हायसाठी, तर असं आहे. आणि त्याच्यामुळे ते गेले ऑफिसला. आणि इकडे सध्या आता पाऊस सुरू नाही आहे, थोडा बंद झालेला आहे, थोडा धीर घेतला आहे पावसाने. रात्रभर पाऊस होता आणि तुम्हाला दाखवते. तर आज तारीख आहे नऊ जून आणि आजचा आहे रविवार. सो इकडे पा मान्सूनची सुरुवात झालेली आहे. तसं तर आठ तारखेपासून मिरूग लागतो, पण कोकणामध्ये जरा लवकरच दस्तक देऊन देते पाऊस, म्हणजे सहा किंवा सात तारखेपासूनच थोडा थोडा पाऊस सुरू झाला इकडे. आणि आठ तारखेपासून तर चांगलाच जोर पकडलेला आहे पावसाने.
सात आठ तारखेपासून चांगलाच जोर पकडलेला आहे आणि आता सध्या थोडंसं उघाड दिलेली आहे पावसाने. थोड्या वेळात कधी पण येऊ शकते, त्याचा काही भरोसा नाही आहे. बट अशा प्रकारे झाली आहे मान्सूनची सुरुवात. आणि आम्ही खूप वाट पाहत होती पावसाची, कारण की भरपूर गरमी वाढलेली होती आणि आमच्या विहिरीतलं ऑलमोस्ट पाणी पण आटलेलं होतं. विहिरीमध्ये पाणी जे आहे ना ते पूर्ण तळाशी गेलेलं होतं पाणी. सो thank God लवकर पाणी आलेलं, पाऊस आलेला. सो असं आहे. आणि इकडे श्रेयांश आणि मी मस्त बसलेलो आहे. आता लाईट वगैरे आली आमची परत. आणि आता चला मी आता स्वयंपाकाला लागते. आहे ना श्रेयू, शिमला मिरचीची भाजी करणार आहे आणि चपात्या प्लस वरण भाताचा कुकर लावते. आणि अशा प्रकारे झाली आता आपल्या मान्सूनची सुरुवात. सध्या आता मस्त उघाड आहे छानपैकी. सो मस्त चांगलं वाटते थोडंसं उघाड असले की. आणि रात्रीचा पाऊस आला ना त्याच्यापेक्षा बेटर वाटते, म्हणजे रात्री पाऊस येऊन गेला आणि सकाळी मस्त उघाड दिली ना ते लय चांगलं वाटते मला. <laughs> आणि पाऊस आल्यामुळे नाही का छान असं इकडे सगळीकडे असा थंडावा आणि सगळीकडे अशी हिरवळ झालेली आहे. आणि भरपूर असे झाडं जे आहे ना मोठे मोठे असे झालेले होते ते सगळे पूर्ण असे खाली लोंबल्यासारखे झाले होते. म्हणून सगळेजण आपले आपले सगळे झाडं जे आहे ना ते असे छाटणं सुरू आहे. कोणाचे झाड असे वाकले असे झाले, कारण की इकडे हवा आणि पाऊस खूप जोरात असतो. सो त्याच्यामुळे असं आहे. आणि चला तर मग आता मी लगेच माझ्या कामाला लागते आणि नंतर तुमच्याशी बोलते. Bye bye. Bye bye करशील?
Bye.
Love you. ये लवकर श्रेयू, तिकडून नको जाऊ, ते खूप आडवी तिडवी आहे. रेड वरून ये, ती खराब आहे, ती घाण झालेली आहे, पण पावसामुळे घाण झालेली आहे. Come on, one two three go. ये ओके. आता दीदी येते, उठ तू, जा जा, दीदी येते आता. दीदी आली आली आहे श्रेयांशला आता गार्डन मध्ये घेऊन. आता वाजले आहे सहा संध्याकाळचे. अरे बापरे, हळूहळू श्रेयू, <laughs> किती जोर. सुंदर असं वातावरण झालंय पावसामुळे गार्डन मधलं.
आता नुकतंच पावसाची सुरुवात आहे, त्याच्यामुळे थोडंसं या आजच्या आजच्या दिवस तरी थोडीशी उघाड दिसली. त्याला म्हटलं चला थोडंसं आहे उघाड तर श्रेयांशला थोडंसं गार्डनला घेऊन यायचं. आणि गार्डनमध्ये पण एकच स्लायडिंग टाकली आहे, बाकीचे सगळ्या ओल्या झाल्या. त्याच कारणामुळे मी त्याला आणणार नव्हती, पण म्हटलं चला मुलाशी मुलाच्या पुढं काही कोणती गोष्ट नसते, त्यांच्या इच्छेसाठी काही करू शकतो आपण. सो चल म्हटलं काहीतरी बघूया, काहीतरी जुगाड होते का. सो जुगाड झाला आणि एक स्लायडिंग चांगली होती, तर त्याच्यावर तो श्रेयांश आपला त्या स्लाईड करत आहे आणि मी थोडासा निसर्गाचा आनंद घेत आहे गार्डनमधल्या. सो बरं वाटत आहे थोडंसं. घरातल्या घरात खूप कंटाळा येतो पावसामुळे, त्याच्यापेक्षा थोडंसं गार्डनला वगैरे किंवा मंदिरात पण जाऊन आली थोडी, मंदिरात पण बरं वाटलं, दर्शन वगैरे घेतले बाबांचे. सो आणि इकडे आली मग गार्डनला, कारण की श्रेयांशने का मंदिरात खूप मस्त्या करत होता आणि तिथे कसं बाबांच्या मठामध्ये खूप कुत्रे वगैरे बसलेले असतात. सो मला थोडीशी भीती वाटते, कारण की हा एकदम कुत्र्यांच्या आजूबाजूलाच खेळत राहतो. सो ते एक डेंजर वाटते त्याच्यामुळे. तर त्याला इकडे गार्डनमध्ये घेऊन आली. तर गार्डनमध्ये खेळ, इकडे काही कुत्रे वगैरे नसतात. सो चला आता थोड्या वेळ याला खेळू देते आणि मग नंतर घरी जाऊया. इथे नाही का फोटो वगैरे काढायला खूप छान वाटते. मागच्या वेळेस मी आली तेव्हा छान फोटो वगैरे काढले, इथे खूप भारी निघतात. असं नॅचरल टेकवूडचा असा एक टच दिलेला आहे या पूर्ण पायऱ्यांना वगैरे, खूप सुंदर वाटते. आणि इकडेच पूर्ण हायवे आहे याच्या समोरच, त्याच्यामुळे खूप लक्ष ठेवावं लागते लहान मुलांना जर या गार्डनमध्ये आणत असेल तर. असं आहे ते. थांब बाबाला कॉल करून सांगतो की श्रेयांश सगळी माती उकरत आहे म्हणून. थांब फोन लावतो, व्हिडिओ कॉल लावतो. थांब, लावला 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 लागला. पाव श्रेयांचे बाबा, पापा बाबा श्रेयांश कशी माती सगळी खराब करत आहे, सगळ्या पायऱ्या खराब करत आहे, ऐकत नाहीये. आलो म्हणते, आलो म्हणते. उठ लवकर तिथून, तुझे हात पाय किती घाण झाले.
श्रेय, तू हरला? ओके.
यस.
थकला तू? ओके.
यस. बाबा is winner. बाबा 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 बाबा
बाई, मारलं चांगलं का? My God.
Baba Baba Baba
Shreyansh, Shreyansh, Shreyansh.
no Baba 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 Baba.
हा व्हिडिओ नाही का श्रेयांशसाठी आहे स्पेशली. जेव्हा तो व्हिडिओ पाहणार तेव्हा त्याला माहीत पडलं पाहिजे की तो त्याच्या बाबाला किती घोडसत होता बिचाऱ्यांना.
नो. आ
बा, अशा प्रकारे तू लाता मारत होता तुझ्या बाबाला.
या दिसून दिसून बाबा बाबा.
अबे, पोटावर उडी मारता का राजा?
मी कुठे पडतो?
आणि असा पोटावरून तर चालत होता. लागलं का हो? बापा, अरे देवा पांडुरंगा. तर अशा मस्त्या चालत होत्या आमच्या. जेव्हा तू हा व्हिडिओ पाहशील मोठा झाल्यावर तेव्हा तुला कळलं पाहिजे तू आम्हाला किती झोडपलं लहानपणीच. पूर्ण कसर काढून घेतली आहे तू.
बा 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 बा. श्रेयांश जिंकला मम्मा.
श्रेयांश जिंकला.
मम्मा, श्रेयांश जिंकला.
Shreyansh is a winner.
Shreyansh, Shreyansh, Shreyansh.
Shreyansh is a winner. Shreyansh is a winner.
Shreyansh जिंकला, श्रेयांश जिंकला, श्रेयांश जिंकला. उभा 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 उभा.
Prize द्या आता श्रेयांशला, गिफ्ट द्या.
थांब थांब थांब.
त्याचा पुष्पगुच्छ देऊन त्याचा हे करा.
श्रेयांश विनर, श्रेयांश विनर.
वा,
वा, शोन टाळ्या टाळ्या वाजव. जिंकला मग हे
काय माहित काय झालं याला.
जिंकला तर बरोबर जिंकला ना. ये.
तू काही हेल्प नको म्हणत जो राजा, आम्हीच दोघं जण हेल्प म्हणत असतो की देवा आमच्या दोघांना वाचव.
खातो काय?
देवा,
मम्मा चावत शिव मला.
चावू नको रे, चावत असते का श्रेयू? नो.
मम्मा उचलून ठेव, मम्मा उचलून ठेव.
गाडीवर बसून आला तू. खुबड खाबड खुबड गाडी येते, तोच तिथं बसा.
झोपल्या चिमण्या आपल्या?
आ?
झोपल्या?
काय माहित.
दे देऊन दे, झाडू दे, झाडू दे. एकच कचरा पडला वाटतं मग. नाही, झाडू दे. शे शिया दे. श्रेयांश, ए झाडू दे म्हटलं तुला.
दे श्रेयू, ते जा ठेव, त्याचा कचरा पडतो सगळ्या गादीवर.
ठेव तिथे आतमध्ये ठेव. आलाय कुठला?
तर आता वाजले आहे रात्रीचे साडेनऊ आणि इथे श्रेयांश खात आहे मस्त चिले. आज मी श्रेयांशसाठी मस्त चिले बनवलेले आहे. Like it? You like it? का चिले?
छान झाले.
You like it? Okay. छानपैकी असे बनलेले आहे. How was your Sunday? तुझा संडे कसा गेला? मस्त गेला ना? छान. तू आपण कुठे गेलो होतो? गार्डनला गेलो होतो ना आज? मजा आली तुला? येस. चला आता ते श्रेयांशने का मस्त टी व्ही पाहत आहे झोपून. चला तर आता बराच वेळ झाला आणि आता झाली आमची झोपण्याची वेळ. So good night, sweet dream, take care, bye bye. Shreyu, good night म्हण.
Good night.
Bye bye.
Bye bye.
Sweet dream, take care. उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन दिवसामध्ये. Bye bye.